मित्रो, आपल्या समाजात ना काही जागलेत, यांना विसल ब्लोअर्स म्हणतो आपण, जे माहितीच्या अधिकारात माहिती मागवतात आणि त्या माहितीच्या अधिकारात जे काही त्यांच्या हाती लागतं त्यातून समाजाच्या भल्याच्या दृष्टिकोनातून काय करता येईल हे ते पाहत असतात. असेच एक आमचे मित्र आहेत शरद यादव, हे आर टी I activist आहेत आणि त्यांच्या काय मनात आलं देवास ठाऊक, त्यांनी एक आर टी आय टाकला होता. त्यातून जी माहिती बाहेर आली आणि त्या माहितीच्या आधारावर एक याचिका तयार झाली, एक कंप्लेंट केली गेली. ती कंप्लेंट केली Ishwarlal Agarwal, supreme court lawyers असोसिएशनचे अध्यक्ष ईश्वरलाल अगरवाल यांनी ती कंप्लेंट टाकलेली आहे. या कंप्लेंटमध्ये खूप काही दडलं आहे मित्र, कारण महाविकास आघाडी जे अडीच वर्षाचा जो त्यांचा कारभार होता त्या कारभारात त्यांनी जे काही तारे तोडलेत आणि जनतेच्या पैशाचा जो अपहार केलेला आहे त्या सगळ्यांचा कच्चा चिठ्ठा या तक्रारीत आणि त्या सगळ्या याचिकेत दडलेला आहे. हे सगळं करण्याला ज्यांनी मुळात हात घातला ते शरद यादव आणि ईश्वरलाल अगरवाल यांचे महाराष्ट्राच्या जनतेनं शतशः आभार मानले पाहिजेत, कारण ही अशी माणसं आहेत आजही समाजात ज्यांच्यामुळे आज आपला समाज सुरक्षित आहे आणि या जनतेचा जो जे खिसा पाकीट आहे ना ते किमान सुरक्षित राहू शकतं. नाहीतर हे खिसेकापू आहेतच, जे बेसुमार खिसेकापूगिरी कत्तल करतायत अक्षरशः, म्हणजे माणसाची कत्तल तर होते, हे खिसेही असे कत्तल केल्यासारखे कापतायत, म्हणजे तुम्हाला कळूनही देत नाहीत की तुमच्या खिशातला पैसा कसा इकडचा तिकडे उडवला जातोय. अहो, साधी गोष्ट म्हणजे ज्या ह्या सगळ्या गोष्टीतून जे मला सापडलं आहे की महानगरपालिकेची वकिलांची फौज आहे कायदेशीर बाबी लढण्यासाठी, पण एका प्रकरणामध्ये या मंडळींनी महाविकास आघाडीच्या चेलेचपाट्यांनी एक असा वकील केला होता ज्यांचं नाव आहे aspi chinoy. मोठे वकील आहे आणि त्यांची दिवसाची म्हणजे एका सुनावणीची किंवा एका डेटची जी फी असते ती जवळपास दहा बारा लाख अकरा लाख वगैरे आहे. आणि त्या वकिलाला त्यांनी एका केसमध्ये हायर केलं होतं. ही कुठली केस आहे, या केसमध्ये महानगरपालिकेकडून या चिनॉय महोदयांना किती पैसे गेले, हे सगळं शरद यादव यांनी खोदून काढलेलंच आहे माहितीच्या अधिकारातून. त्यावर आपण चर्चा करणार आहोत या एपिसोडमध्ये. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा तुमचं आवडतं यूट्यूब चॅनेल aakar digi nine. मित्रो नमस्कार. आज पुन्हा म्हणजे जी चर्चा ॲडव्होकेट निलेश ओझांशी आपण करत होतो त्यातला हा दुसरा भाग. या दुसऱ्या भागात एका खास म्हणजे थोडंसं ते प्रकरण महाविकास आघाडीच्या त्या अडीच वर्षांच्या कालावधीत सुरू झालं होतं आणि ते उघडकीस आलं. त्यातले जे काही छक्के पंजे आहेत ते हळूहळू करत करत उघडकीस येत गेले आणि ते आता ज्या पद्धतीनं मांडलं जातं आहे, तर मला वाटतं हे आपल्या सामान्य जनतेलाही कळायला हवं की कशा पद्धतीनं जनतेच्या तिजोरीतून हे पैसे तर लुटतच होते. म्हणजे कोविड काळात भरमसाठ लूट झाली ती झालीच, पण हे असे पैसे उडवणं ज्या गोष्टींसाठी जनता कर देत नाही, जनता त्यांच्या सोयीसुविधांसाठी कर देते, पण जनतेच्या करातून जमा झालेला पैसा हा अशा अशा ठिकाणी वापरला जात असेल तर त्याला त्याच्यावर कुणीतरी आवाज उठवणं गरजेचं आहे, जे काम शरद यादव आणि ईश्वरलाल अगरवाल यांनी केलेलं आहे. आणि तुमच्या माध्यमातून या व्यक्तींबद्दल मलाही समजलेलं आहे, तर त्याबद्दल तुमचेही आभार मानायला हवेत. मुळात निलेशजी, मला सांगा, ही जी केस होती किंवा हा जो काही खटला उभा राहिला होता तो kangna ranaut या सिने अभिनेत्रीने या महाविकास आघाडीच्या विरोधात किंवा महापालिकेच्या, मुंबई महापालिकेच्या विरोधात दाखल केला होता. तर त्याच्या आधीची पूर्वपीठिका आपल्या प्रेक्षकांना माहीतच आहे, म्हणजे त्यांना कल्पना आहे की कंगना राणावतने एक विधान केलं होतं की मुंबई मला पाकव्याप्त काश्मीरसारखी वाटायला लागली आहे यांच्या राज्यात, महाविकास आघाडीच्या राज्यात.
यांच्या राज्यात जे काय
तर यांना ते झोंबलं आणि मग त्यांनी सुडाचा प्रवास सुरू झाला सगळा. आणि मग पुढे काय झालं, ते घर तोडलं, ऑफिस तोडलं, सगळं प्रकरण आपल्या समोर आहे. याच्यातून ही केस निर्माण, ही याचिकाचा, या याचिकेचा जन्म झाला आहे. आता ह्याचा पुढचा जो प्रवास आहे तो मला तुमच्या तोंडून ऐकायचा की क कसं कसं पुढे घडत गेलं. मुळात कंगनाने जी याचिका दाखल केली त्याच्यावर कोर्टाने काय निकाल दिला होता?
हां झालं काय की आता यांचे जे काही पर्सनल हेवे दावे होते ते तर पॉलिटिकल तुमचं जे काय असेल, तुम्ही त्या कंगनासोबत काय बोलायचं आणि कंग कंगनाने तुमच्यावर काय आरोप प्रत्यारोप करायचा तो तुमचा व्यक्तिगत विषय होता. झालं काय की यांना झोंबली. एक सिम्पल गोष्ट जे मागच्या जेवढ्या केसेस मी बघितल्या, जे मला कळलं, मला याच्यातून काय कळलं की सत्तेची मस्ती यांच्या डोक्यात गेली होती. आणि अशी मस्ती देव कोणाची नाही, निसर्ग आहे, देव आहे, नेचर आहे, हे कोणाची ठेवत नसतो, ते सगळ्यांना प्रत्यय आला. तर यांचं काय, कोणी यांच्या अगेन बोललं की त्याला घरात घुसून मारा, त्या नेव्हीच्या ऑफिसरला मारा, आणकर याला ते त्यांचं म्हणजे डायजेस्ट होत नव्हतं त्यांना. तर ते यश त्यांना पचलं नाही. ते जे काही यश म्हणा की ओढून ओरबाडून घेतलेलं किंवा डायरेक्ट जे काही आहे तो त्यांचा पॉलिटिकल मुद्दा आहे. तर या कंगना राणावतचे त्यांचे प्रत्यक्ष आरोप प्रत्यारोप झाले, तो वेगळा पार्ट, आपल्याला त्या कॉन्ट्रावर्सीमध्ये नाही जायचं. मुद्दा काय की तुम्ही तुमचे हेवे दावे करताना, स्वतःचे इगो सांभाळताना जनतेचा आमचा पैसा नाही वापरायचा.
कारण ही कोणाच्या बापाची प्रॉपर्टी नाही आहे, हे मुंबईकरांचा पैसा आहे. मुंबई महापालिका म्हणजे महाराष्ट्र सरकार म्हणजे महाराष्ट्र प्रत्येक मराठी माणसाचं आहे, ते महाराष्ट्रीयन लोकांचं आहे ते. तर यांनी काय केलं की जसं यांचं पर्सनल प्रॉपर्टी आहे, बी एम सीच्या लोकांना सांगितलं जा तिचं घर तोडून टाका, ऑफिस तोडून टाका. गेले बी एम सीचे अधिकारी, ते घर ऑफिस तोडून टाकलं. तोडून टाकल्यावर यांनी त्याला चॅलेंज केलं. चॅलेंज केल्यावर हायकोर्टच्या डिव्हिजन बेंच पुढे मॅटर आलं. मॅटर आलं तर आता यांना तिने सगळे डिटेल्स दिले. आता त्याच्या पहिलेचा एक इम्पॉर्टंट विषय, यांचे जे काही प्रवक्ते आहेत शिवसेनेचे, sanjay raut विश्वप्रवक्ते हो <laughs> विश्वप्रवक्ते, तुम्ही पण वाचावीर बोलतोय जे काही आहे तर ते विश्वप्रवक्ते.
विश्व विश्वप्रभू
तर त्यांनी सांगितलं की आत्ता कंगना मुंबईच्या एअरपोर्टवर आली, त्याला आम्ही मारहाण करणार, आमचे कार्यकर्ते मारहाण करणार, असं काहीतरी एक स्टेटमेंट दिलं. तर तिथे उपस्थित पत्रकार होते, ते त्यांना रुचलं नाही ती गोष्ट. एका पत्रकाराने त्यांना म्हटलं, ये आप कैसी बात कर रहे हो, कानून नाम की कोई चीज है की नहीं? तर sanjay raut नेहमी त्यांच्या ते डोक्यातली मस्ती, कानून क्या होता है कानून, त्यांचं तसंच्या तसा व्हिडिओ स्टेटमेंट सगळ्या पेपरमध्ये छापून आला. नंतर दुसरी गोष्ट, ते लिमिट जी असते ना, संस्कार, संस्कृती, महिलांशी कसं वागायचं, नाव शिवाजी महाराजांचं घ्यायचं आणि कर्म एकदम शिवाजी महाराजांच्या जे आदर्श आहेत त्यांचे त्याच्या विरुद्ध करायचे, महिलांना अभद्र भाषेत बोलायचं, हरामखोर कंगना असं त्यांचे स्टेटमेंट दिलं. ते खूप झालं, मग लोकांचे खूप आरडाओरड झाली, सगळेच लोक त्यांच्या अगेन्स्टमध्ये गेल्यावर मग म्हणतात नाही नाही हरामखोर का मतलब होता है नॉटी. हे असे त्यांचे जसे आत्ता काढले त्यांनी याच्यामध्ये राहुल नार्वेकरजीच्या याच्यात त्यांनी आपल्या मनानेच काढले, याचा अर्थ हा होतो, ठीक आहे, तो तुम्हालाच लाभ हो, ती तुमच्याच कोर्टात चालणार, ते तुमच्या घरच्याच कोर्टात. तर आता त्यांनी हे सगळं केलं, मॅटर आलं हायकोर्टमध्ये, डिव्हिजन बेंच बसलं. डिव्हिजन बेंच पुढे हे सगळे मुद्दे आल्यावर दोन्ही पक्षाचं म्हणणं ऐकून घेतलं. तर तेव्हा जेव्हा हिअरिंग सुरू होती तर यांना आता लक्षात आलं की आता आपली पूर्ण हजामत होणार, आपलं सगळं भांडाफोड होणार. कारण इकडं सगळं चालतं, कोर्टात नाही चालत ना. इकडे जनतेला तर आपण मूर्ख बनवू शकतो, हे लीडर लोकांना वाटतं ते त्यांचं चालू आहे, दुकानदारी ते चालू आहे. अब्राहम लिंकननी एक गोष्ट म्हटली होती, ती इथे जरा जास्त लागू पडते आणि महाराष्ट्रातल्या जनतेने ती जरा एकदा त्याच्यावर लक्ष द्यायची आवश्यकता आहे.
दहा लोक मिळून एका माणसाला मूर्ख बनवू शकतात, एक माणूस दहा लोकांना मूर्ख बनवू शकतो, पण तुम्ही त्या एकाच माणसाला दहा वेळा मूर्ख बनवू नाही शकत. तुम्ही त्याच जनतेला नेहमी मूर्ख नाही बनवू शकत. हे अब्राहम लिंकनने लिहून ठेवलं आहे. आणि ही बाब सर्वोच्च न्यायालयानं रणबीर सिंगच्या केसमध्ये, रघबीर सिंग ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा ऑर्डरमध्ये लिहिली आहे की तुम्ही असं लोकांना मूर्ख बनवण्याचे कामं करू नका. एकदा तुमचा विश्वास गमावला सरकारचा, पोलिसांचा, जजेसचा, तर ते विश्वास नंतर हासिल करणं, परत मिळवणं हे फार कठीण जाईल. तर त्यांचं त्यांना वाटलं आता भांडा फोडून आपण मूर्ख बनू शकतो, तर काय करायचं? तर मग त्यांनी बी एम सीतर्फे एक सिनियर वकील अपॉइंट केला. बी एम सीच्या रेकॉर्डवर, पॅनलवर डेजिग्नेटेड सिनियर वकील आहेत, म्हणजे अनिल साखरेजी वगैरे आहेत, आमचे परिचित आहेत. त्यांना कोणाला घेतलं नाही, म्हणजे त्यांना बाजूला ठेवलं, बाजूला किंवा असिस्टंट म्हणून. पण मेन वकील लावले aspi chinoy, अकरा लाख रुपये प्रत्येक डेटचे. तिजोरी यांचीच आहे, घरचीच तिजोरी आहे. आणि असे टोटल सत्याऐंशी लाख रुपये दिले. तर ते शरद यादवजी जे आहेत, शरद यादवजींनी आर टी आय टाकला. आर टी आयमध्ये आलं आणि त्यांनी सगळं डिटेल घेतले की हे कोणी परमिशन दिली, काय आवश्यकता होती तुम्हाला. आता एवढूशा घराची केस म्हणजे ते डिमॉलिशनचा जो विषय आहे ना तो तीस लाखाचा पण नसेल, पण त्याच्यासाठी सत्याऐंशी लाख रुपये फी द्यायची म्हणजे. आणि असे सत्याऐंशी लाखाचे शेकडो मॅटर आहे त्यांचे, म्हणजे जनतेचे करोडो नाही अरबो रुपये असे फ्रॉड करून गायब केले. आता हे सगळं खिचडी घोटाळा, कोविडचा बॅग घोटाळा, मग असे एवढे आहेत त्यांचे, हा सेंटर घोटाळा, तो ऑक्सिजन घोटाळा, सगळेच घोटाळे आहेत. म्हणजे एकही असं काम दाखवा, फक्त मार्केटिंग अशी असते की जनतेच्या हितासाठी आम्ही लॉकडाऊन लावतोय. लॉकडाऊन कशासाठी होता? भीती वाढली पाहिजे. ते वॅक्सिन कंपन्या असो किंवा ते बाकी खरेद्या असो, त्याच्यामध्ये आम्हाला कमिशन घेऊन घोटाळा करता आला पाहिजे. त्याच्या सगळ्या केसेस आम्ही दाखल करून ठेवल्या आहेत. आणि दाखवायचं लोकांना, रोजगार लोकांचे हिनावले गेले, काय काही फरक नाही पडत, लोक सुसाईड करतात, काय फरक नाही पडत. पण मार्केटिंग अशी स्वीट कोटिंग करून, आता नाईट लाईफचं जनतेच्या आग्रहाखातर म्हणे नाईट लाईफ चालू केली. काय कुणाला हवी होती नाईट लाईफ? फक्त आदित्य ठाकरेला आणि त्यांच्या त्या ग्रुपला जे आत्ता ते देशात आले आणि ते सुशांत सिंगच्या याच्यात आरोपी आहेत त्यांनी त्यांना हवी होती. तर हे सगळं लोकांना आता कळतंय. पण आता ते त्यांनी जे काही असे प्रकार केले आणि मग लार्जर इंटरेस्ट ऑफ पब्लिक, आता कंगनाचं ते ऑफिस तोडण्यामध्ये लार्जर इंटरेस्ट ऑफ पब्लिक काय होतं, त्याच्यासाठी आम्हाला एक चांगला वकील हवा आहे असं करून जनतेला मूर्ख बनवून ते वकील लावला आणि हायकोर्टाने चांगली धुलाई केली, डिटेल ऑर्डर लिहिली. त्याच्यामध्ये संजय राऊतने कशा शिव्या दिल्या, काय वर्ड वापरले. आणखीन एक म्हणजे माझी विनंती आहे शिंदे सरकारला पण आणि जे कोणी न्यायप्रिय लोक असतील त्यांनी या ऑर्डरच्या आधारे ॲक्च्युली संजय राऊतची खासदारकी रद्द होऊ शकते. त्यांनी ही आदेशाची कॉपी कव्हरिंग लेटर लावून पाठवावी. त्याच्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की हे एका खासदाराला शोभणारं वर्तन नाही आहे. विचार करा, तुम्ही तिथे जाऊन शपथ घेता, I will uphold the law and the constitution, मैं संविधान के दायरे में रखकर अपना कर्तव्य का पालन करूंगा. आणि इथे संविधानाच्या अगेन्स्ट म्हणजे बोलायला, मतं मागायला म्हणजे हा देश म्हणजे त्यांच्यावर जेव्हा त्यांना अरेस्ट होईल तर हे यांच्या मनाने चालणार नाही, बाबासाहेबाच्या संविधानाने चालेल. आणि जसं त्यांची बाजू आली की समजा त्यांच्या अंगभर झालं, kangna ranaut कानून क्या होता है कानून, म्हणजे संविधान मानायचं नाही, कानून मानायचं नाही, फक्त दुसऱ्याला सांगायचं. म्हणजे एक मराठीत म्हण आहे, कायदा गरिबांवर राज्य करतो आणि श्रीमंत कायद्याच्या सहाय्याने गरिबांवर राज्य करतो. तर हे जे काही तथाकथित प्रस्थापित श्रीमंत वरच्या पट्टीचे लोक आहेत, हे असंच कायद्याचा दुरुपयोग करून लोकांना मूर्ख बनवून त्यांच्यावर राज्य करत असतात आणि त्यांचा पैसा लुटत असतात, स्वतःचे घरं भरत असतात. तर यांनी काय केलं की तो वकील लावला, ते सगळं त्यांचं फेटाळलं कोर्टाने आणि कोर्टाने एक खूप सुंदर ऑब्झर्वेशन दिलं. हे सगळा प्रकार मुंबई महानगरपालिकेच्या यंत्रणेचा, शासकीय यंत्रणेचा दुरुपयोग करून ती तिचं घर व्यक्तिगत कारणासाठी ते केलेला गैरप्रकार आहे, तिचं घर तोडण्याचा, ऑफिस तोडण्याचा. आर्किटेक्टला ऑर्डर केली की तुम्ही सगळं कॅल्क्युलेशन करा, कंगना राणावतचं जे काही नुकसान झालं असेल ते या अधिकाऱ्यांकडून भरून घ्यायचं आहे, असं आदेश दिला.
महानगरपालिकेचे अधिकारी.
हां, म्हणजे आता सिद्ध झालं पदाचा दुरुपयोग आहे. याच्या आधारावर आपले supreme court लॉयर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट ईश्वरलाल अग्रवालजी, त्यांनी असे खूप मोठे मोठे केसेस फाईल केले आहेत. त्यांनी उद्धव ठाकरे, sanjay raut यांच्या विरोधात आणि रश्मी ठाकरेंच्या विरोधात पण, आणि त्यांचे जे काही संपादक प्रकाशक आहेत सा सामनाचे, सगळ्यांच्या अगेन्स्टमध्ये कंटेम्प्ट पिटिशन फाईल केली आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये. त्याची पण सगळीकडे न्यूज आली होती. तर त्यांनी हे सगळे आर टी आयचे डॉक्युमेंट्स घेऊन आता कंप्लेंट दिली आहे मुख्यमंत्र्यांना आणि पोलिसांना. त्याची ती मला वाटते आता इन्क्वायरीसाठी पाठवली पण आहे पोलिसांना, मी केस नंबर वगैरे देतो. तर त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं, कायदा काय म्हणतो की जनतेच्या पैशाचा दुरुपयोग झाला असेल, सामान्य जनतेसाठी मी पुन्हा रिपीट करतो, जो काही महानगरपालिकेचा पैसा आहे, जो काही महाराष्ट्र शासनाचा पैसा आहे, तो काही कोणत्याही व्यक्तिगत नेत्याचा किंवा अधिकाऱ्याचा, ते इक्बाल चहल असो कोणी असो, त्याची कोणाची पर्सनल प्रॉपर्टी नाही, जनतेची प्रॉपर्टी आहे. कोणताही अधिकारी, I A S, I P S, collector, commissioner, police commissioner, D G P, even supreme कोर्टचे chief justice of India, हे सगळे जनतेचे सेवक, लोकसेवक, पब्लिक सर्वंट आहेत. त्यांना आपण अपॉइंट केलं आहे, आपल्या पैशातून त्यांची सॅलरी निघते. आपण ही पेन जरी घेतली तर दोन रुपयाची पेन आपल्याला दहा रुपयात मिळते, कारण आठ रुपये टॅक्स जातो. तो टॅक्स हा यांच्या सॅलरी द्यायला, त्यांना गाड्या, ड्रायव्हर याच्यासाठी वापरला जातो. ते ॲक्च्युली आपले एम्प्लॉई आहेत. तर त्यांनी चुकीचं काम केलं तर त्यांच्यावर कारवाईची तरतूद पण आहे. न्यायाधीशानं चुकीचा आदेश दिला तर न्यायाधीशाला दोनशे एकोणीस वगैरेमध्ये सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे, एकशे सहासष्ट आहे. पोलिसांनी आरोपीला वाचवण्यासाठी काम केलं तर ते एकशे सहासष्ट, दोनशे अठरा असे हे आहेत. पोलिसांनी एखाद्याला चुकीची केसमध्ये अटक केली तर I P C दोनशे वीसनुसार त्याला सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद आहे. आणि ह्या सगळे अधिकारी जे काही आहेत, तो इक्बाल चहल असो, हे sanjay raut असो, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असो, ते असो, या सगळ्यांसाठी एक चांगलं सेक्शन आहे आणि ते सगळ्यात खतरनाक सेक्शन आहे. जनतेच्या पैशाचा थोडा जरी दुरुपयोग झाला तर I P C भारतीय दंड विधान चे कलम चारशे नऊ मध्ये आजीवन कारावास, लाईफ इम्प्रिझनमेंट, उम्र कैद या शिक्षेची तरतूद आहे. आता इथे तर ओपन अँड शट केस आहे, हायकोर्टाने सिद्धच करून टाकलं आहे की या जनतेच्या पैशाचा मशनरीचा दुरुपयोग झाला आहे आणि हे सत्याऐंशी लाखाचं आपल्याला बिल मिळालं आहे. आता याच्याकरिता ईश्वरलालजी अग्रवाल यांनी तक्रार दिली आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसला.
पहिले आरोपी इक्बाल चहल, सेकंड आरोपी ते त्याच्यावर साईन करणारे मला वाटते संजीव जयस्वाल की कोण आहेस, हां.
संजय जयस्वाल.
त्याच्यानंतर महापौर किशोरी पेडणेकर, sanjay raut तर आहेच, sanjay raut तर ऑर्डरमध्ये पण आलेले आहेत या कटात सामील. नंतर तेव्हाचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, असे सगळे आरोपी आहेत. आणि कॉन्स्पिरसीचा वन ट्वेंटी बीचा कायदा काय म्हणतो, I P सीचा, ज्याने गुन्हा केला तो आरोपी, ते गुन्हा करण्याला प्रत्यक्ष सम किंवा अप्रत्यक्ष समर्थन दिलं तो पण आरोपी, आणि एका जबाबदार पदावर असताना तो गुन्हा रोखण्यासाठी ज्या काही कारवाया करायच्या आहेत ते करण्यास मी असमर्थ ठरलो किंवा मी जाणून बुजून नाही केल्या तर तो पण आरोपी. तर असे सगळे हे लोक आरोपी आहेत. त्याच्याकडे त्यांच्यावर कारवाई करण्याकरता ही तक्रार दिली आहे. आता जनतेचा एक आरोप आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि गृहमंत्री देवेंद्र फडण फडणवीस यांच्यावर की एवढी पुराव्यासहित दिलेली तक्रार असताना तुम्ही कारवाई करण्यास टाळाटाळ का करतात, हा एक कॉमन जनतेचा आरोप आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमची त्यांना विनंती आहे, त्यांनी याच्यावर त्वरित कारवाई करावी, याच्यावर एस आय टी गठीत करावी, जे जे त्याला जबाबदार असतील त्यांच्यावर कारवाई करा, जे नसतील त्यांना सोडून द्या, हीच आमची मागणी आहे.
खरं आहे निलेशजी, कसं आहे की आपण कोविड काळात पाहिलं की वेगवेगळ्या हेड्सखाली हे घोटाळे केले गेले, म्हणजे त्या बॉडी बॅग्स, क खिचडी घोटाळा, रेमडेसिवीर, जम्बो कोविड सेंटर आणि यात किशोरी पेडणेकरपासून अगदी इक्बाल चहल, संजीव जयस्वाल या सगळ्या गँगची, तो बिरादर म्हणून एक आयुक्त होते, त्यांचे सहा सहाय्यक आयुक्त होते, ही जी सगळी वॉर्ड ऑफिसर गँग होती ना, जी आदित्य ठाकरे लीड करायचे आणि त्यांची सगळी टीम सूरज चव्हाण, वरुण सरदेसाई यांनी जे काही गपले केलेले आहेत हे आपल्या नजरेसमोर आले, ते उघड झालेले आहेत. पण त्याच्या आड असेही गपले आहेत जे या शरद यादवसारख्या आर टी I ॲक्टिव्हिस्टच्या या महत्त्वाच्या कामगिरीमुळे उघडकीस येत आहेत. आता सत्याऐंशी लाख पन्नास हजार रुपयाचं बिल हे महानगर हे एकच बिल आहे आणि असे कितीतरी बिलं असतील की जे अजून उघडकीस आलेली नाही आहेत.
येस येस
म्हणजे जो वरवर खाल्लेला माल आहे तो आपल्यासमोर आला आहे, आपण त्याच्यावरती बोंबाबोंब करतोय, पण हे असे अनेक प्रकरणं आहेत जी अद्याप गुलदस्त्यात आहेत आणि जी समोर येत आहेत त्याच्यावरती हे पिटिशनर जे आहेत ईश्वरलाल अगरवाल यांच्यासारखे, ते प्रकर्षानं पुराव्यासकट हे सगळं सरकारसमोर मांडतायत. पण आजही सामान्य नागरिकांचा जो आरोप आहे किंवा त्यांचं एक काय म्हणतात ते दुखणं आहे की हे सरकार कारवाई का करत नाही, का उद्धव ठाकरे आणि त्यांच्या सगळ्या टीमला या पेंग्विन गँगला पाठीशी घालते, याच्यामागे नेमके कुणाचे हात दगडाखाली आहेत ते देवाला ठाऊक. पण सामान्य जनतेचा विचार या सरकारने करावा हीच अपेक्षा या आमच्या चर्चेच्या माध्यमातून आम्ही इथे मांडतो आहोत, प्रस्तुत करत आहोत. सरकारने याचा सहानुभूतीने विचार करावा, कारण ही जी गोष्ट आहे ती जनतेच्या हिताची गोष्ट आहे. जनहिताची गोष्ट जर करायला हे सरकार मागे पुढे पाहत असेल तर या सरकारबद्दल जनताही काहीतरी विचार करू शकते, कारण निवडणुका जवळ आल्यात. तर ही काही आमची धमकी समजू नका, एक सूचना आहे प्रेमाची. तुर्तास या भागात इथेच थांबतोय, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.